प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज महाराष्ट्रातील हॉट सीटपैकी असलेल्या येवले शहरात मतदान प्रक्रिया पार पडत आहे. राज्याचे हेवीवेट नेते व राज्याचे अन्न, नागरी व सुरक्षा मंत्री व महायुतीचे उमेदवार छगन भुजबळ यांनी आपल्या कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावला. त्याचप्रमाणे येवला लासलगाव मतदारसंघातील महाविकास आघाडी, शरद पवार गट, राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार माणिकराव शिंदे यांनी देखील आपल्या कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावला. मतदारसंघातून जवळपास 3.25 लाख मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार असल्याने मतदारांनी अधिकाधिक मतदान करावे, असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी बाबासाहेब गाडवे यांनी केले आहे. तर आज दोन्ही उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.